आपल्या शिवसेनेचे आणि बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे, तसेच डॉक्टर सुधीरजी तांबे, दुर्गाताई तांबे, कारखान्याचे चेअरमन बाबासाहेब ओळ आणि सर्वच शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी यांचं मी स्वागत करतो. आणि आपण फार मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित राहिला. त्यामध्ये थोरात साहेबांचे योगदान आहे, अमर खतारीने सांगितलं त्याप्रमाणे आहे ते त्यांचं योगदान, परंतु या तालुक्यामध्ये शिवसेना आणि काँग्रेस हे पहिल्याच वेळेस एकत्र आलेली आहे आणि त्याचा हा परिणाम आपल्याला दिसतो आहे. कारण काय झालेलं आहे, मागे आम्ही स्वतंत्र लढलो त्यावेळेस काँग्रेस विरोधात होती, तरी भाऊसाहेब वाकचौरे पहिल्या वेळेस निवडून आले. नंतर हा गद्दार लोखंडे हा सुद्धा 2 वेळा निवडून आला आणि हा लोखंडे जर आता जर शिवसेनेत असता तर तो नक्कीच शिवसेनेकडून पडला असता. त्याच्यामुळे तो गेला, त्याच्याबद्दल आम्ही त्याचं अभिनंदन करतो. आणि यावेळेस भाऊसाहेब वाकचौरेंना प्रचंड प्रतिसाद या मतदारसंघामध्ये आहे. अमरने सांगितलं त्याप्रमाणे आम्ही आज पठाराभागात सकाळपासून 7 वाजल्यापासून बरोबर फिरत होतो, तर प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगली परिस्थिती यापूर्वी होती, आज तर अतिशय चांगली झाली. कारण काँग्रेस आणि शिवसेना एकत्र झाल्यामुळे इथं भाजप हा प्रकारच नाही या तालुक्यामध्ये, कारण पहिल्यापासून आपलीच फाईट होत होती. ते दोनच पक्ष या तालुक्यामध्ये शिल्लक आहेत, भाजप हा पक्ष नाही. ज्यावेळेस आम्ही स्वतंत्र लढलो त्यावेळेस शिवसेनेला 47,000 मतं पडले आणि भाजपला फक्त 20,000 पडले. त्यामुळे त्यांची ताकद किती आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल काही लई काळजी करायचे कारण नाही. परंतु या आपल्या मतदारसंघामध्ये तालुक्यामध्ये एक महत्त्वाचं आहे, आपल्याला हे चिन्ह आहे ना, हे चिन्ह घरोघर पोहोचवायचं हे फार अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण काय झालेलं आहे, धनुष्यबाण म्हणजे शिवसेना असं जे समीकरण या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत झालेले ते आपल्याला बदलायचं आहे आणि शिवसेना म्हणजे मशाल हे आपल्याला लोकांना बिंबवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना अतिशय परिश्रम करावे लागणार आहे. नुसते निवडून येणार असं म्हणून चालणार नाही. आपल्या आदिवासी भागामध्ये अकोला तालुका असेल, पठार भागामध्ये असेल, तर इथं घरोघर जाऊन हे चिन्ह पोहोचवायचे, त्याची जबाबदारी वाकचौरे साहेब ताबडतोब उद्यापासून गाड्या सुरू करा आणि ते हँडव्हील असतील ते ताबडतोब प्रत्येक ठिकाणी पोहोचवायची कशी जबाबदारी करायची आणि कसं नियोजन करायचं ते आपण ताबडतोब केलं पाहिजे. कारण गद्दाराला धडा शिकवलाच पाहिजे. कारण आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये गद्दारीचं एवढं मोठं राजकारण झालं, भाजपनी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, 40 आमदार फोडले, 13 खासदार फोडले आमचे शिवसेनेचे, पण तरीही उद्धव ठाकरे साहेबांना काही परिणाम झालेला दिसत नाही. या महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सगळे उमेदवार महाविकास आघाडी निवडून येणार आहे. तुम्हाला सांगतो मित्रांनो, मुंबईमध्ये तर अशी परिस्थिती 6चे 6 उमेदवार शिवसेना आणि महाविकास आघाडी निवडून अशी परिस्थिती आज मुंबईमध्ये आहे. कारण तिथं सगळा मुस्लिम समाज सुद्धा शिवसेनेबरोबर, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बाकीचा अल्पसंख्याक समाज सुद्धा शिवसेनेबरोबर आहे. त्यामुळे मुंबईमध्ये सुद्धा ती काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि इतर उर्वरित महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार आहेत. आणि त्यामध्ये भाऊसाहेब वाकचौरेंचा सर्वेमध्ये 1 नंबर आलेला आहे. सर्वेमध्ये पहिला नंबर कोणाचा असेल तर भाऊसाहेब वाकचौरेंचा आहे निवडून येण्यासंदर्भात.
आणि मग बाकीचे उमेदवार असतील. त्यामुळे आपला उमेदवार 100% निवडून येणार आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत आता बऱ्याच वक्त्यांनी सांगितलेले, कांदा असेल, दूध असेल, टोमॅटो असतील, सगळ्याच बाबतीमध्ये कसं वाटोळं केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने केलेले हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. आणि त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा, या देशामध्ये हुकुमशाही आणण्यासाठी त्यांना 400 खासदारांची गरज आहे आणि ते आपल्याला होऊ द्यायचं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण खासदार जर जास्त महाराष्ट्रातून वाढले, आपल्याकडून वाढले आणि त्यांचे जर 400च्या वर गेले तरी तिथून पुढे इलेक्शन होणार नाही आणि हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. आज सुद्धा हुकुमशाही आलेलीच आहे. कारण कोणताही मुख्यमंत्री असेल त्याला उचलायचं लगेच जेलमध्ये टाकायचं, त्या बापाची भेट आहे काय? हं? म्हणजे हे होता कामा नये आणि इथून पुढे ते सर्रास होणार आहे. तो खोत त्या दिवशी म्हटला, अहो फडणवीस साहेब, अहो तुम्ही जरा स्पीड वाढवा त्या ईडीचं. अहो म्हणजे यांना गंमत वाटते ईडी मध्ये. काँग्रेसच्या काळात ईडी आली त्यावेळेस एकही माणूस जेलमध्ये गेला नाही. ईडी काय भाजपने आणली का? हा हा तो भिकार चोटे, पण तो सुद्धा असं बोलतो आणि हे भाजपवाले ऐकतात त्याच्या समोर. म्हणजे ह्या गद्दारांना, या हरामखोरांना ही धडा शिकवण्याची अत्यंत गरज आहे. आणि एकही खासदार या महाराष्ट्रामध्ये निवडून येता कामा नये, नाहीतर मग आपल्याकडे लोकशाही राहणार नाही, घटना राहणार नाही, संपूर्ण देशात हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी आपल्याला आपले भाऊसाहेब वाकचौरे यांच्या धनुष याच्यावर मशालीवर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावा अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष आणि संगमनेर तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष, कॅन्सर तज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.